या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज दहीहंडीचा उत्सव मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई, ठाणे आणि उपनगरांमध्ये मोठ्या प्रमाणात दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतोय. नेहमीप्रमाणेच यावर्षीसुद्धा गोविंदा पथकांना आकर्षित करण्यासाठी मुंबई आणि ठाण्यामध्ये लाखो रुपयांची पारितोषिकांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांमध्ये अतिशय चुरशीची लढत होताना पाहायला मिळणार आहे. ठाणे शहरामध्ये नेहमीप्रमाणे ठिकठिकाणी मोठमोठ्या दहीहंडींचं आयोजन केलं जातं. यामध्ये टेंभी नाका, तलावपाळी, रघुनाथ नगर, वर्तक नगर, माजिवडा, वाघवी, समतानगर अशा विविध ठिकाणी मोठमोठ्या ज्या दहीहंडी आहेत त्यांचं आयोजन केलं जातं आणि मोठमोठे सेलिब्रिटीसुद्धा या दहीहंडी उत्सवाला दिवसभरामध्ये भेट देत असतात. त्यामुळे नागरिकांचा उत्साहसुद्धा शिगेला पोहोचलेला असतो. तसंच सततच्या पडणाऱ्या पावसामुळे सुद्धा गोविंदा हे आनंदी असताना पाहायला मिळतात.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.